Hello everyone, welcome back again to new vlog. आणि आफ्टर अ लॉंग टाईम म्हणजे 2 वर्षांनी आम्ही जातोय गावाला. आणि इकडे युवांश पण माझा झोपलेला आहे. आम्ही चौघ जण चाललोय, मी आहे, स्वप्नील, ओमकार आणि भाविक. आम्ही चौघ जण जातोय गावाला. आम्ही पोचलोय म्हशाला. इथून उठलंय माझं आणि ते कामावरून आले होते, लगेच निघाले होते, त्यामुळे त्यांना भूक लागली होती. ते सगळे इकडे खायला थांबलेत. पुन्हा पुन्हा खायचं. ते फेमस कांदा भजी मिळते, चांगली मिळते तिथे. कांदा भजी आणि पाव खायला थांबलेले आहेत. अ. <laughs>
आम्ही चालले.
कुठे?
घरी.
घरी नाही, गावाला चाललो. हो, कोण कोण चाललंय? अजून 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 युवान. चलो. आत्ता 9 वाजून गेलेले आहेत आणि माळशेज घाट नुकताच उतरलेलो आहे आम्ही. आणि असं वाटतंय की जसं काय आम्हाला चकवाच लागलाय, कारण रस्ता संपतच नाही आणि पहिल्यांदाच या रस्त्याने आम्ही आलोय या मार्गे. नाही तर आम्ही पुण्यावरूनच गावाला जायचो junnar ला. आणि मागे पुढे बघितलं तर आमच्या फक्त 2च गाड्या दिसतात आम्हाला, बाकी गाड्या सुद्धा दिसत नाहीयेत. गावाजवळ पोचल्या पोचल्याच आम्ही आजीला चहा ठेवायला लावला होता, कारण खूप दमायला झालं होतं.
नवर आला असता तर दोन्ही डोळे सुचतात त्याच्या, पहिली गोष्ट.
नाही, एक डोळा पण येतो.
नाही नाही,
त्याला बोल तरी वर नाश्ता टाक बोललो.
माझ्या अंगात तात्या विंचू आलता, जाऊन दे.
काय खाते तू?
शेंगदाणे.
शेव देऊ का? शेव, शेव देऊ का?
दे शेव.
द्या.
Good morning. तर आता सकाळचे 8:30 वाजलेत आणि आम्ही निघालो देवळात पाया पडायला. रात्री खूप दमलो होतो, तर आल्या आल्या झोपून घेतलं जेवून पहिले. आणि ते फिल्टरचं पाणी मिळतं प्यायला थंडगार मस्त. 1 रुपयामध्ये 2 लिटर पाणी मिळून जातं.
आता आलोय आम्ही चुलत मामाच्या घरी माझ्या.
लहानपणी आम्ही इथे राहायचो, तिकडच्या घरात नाही राहायचो, यायचो तेव्हा सुट्टीला. हे इथे घर होतं. तुम्ही इथंच थांबा.
लक्षात राह.
मामा, मामा,
ये ना बाळा, ये बाळा ये.
आजी
आहे ना आजी पण आहे.
ए पिल्लू, इकडे.
काय करते?
बाळा संग बोलत होतो. हाय, काम चालले.
पळशील इकडे.
ये
काय करते?
अगं बया, कधी आली?
<laughs> आम्ही रात्री आलो 10 वाजता.
बस.
कोण कोण आलं?
या आत्या.
मी, हा पोरगा आहे, ओंकार आहे.
बरी आहे ना?
अगं बया, एवढं झालं तू?
<laughs>
मम्मी आली?
नाही, आम्ही दोघं चौघच आलो.
नाही नाही.
एक शेजारचा पोरगा आहे आणि माझा नवरा आणि ओंकार,
गाडी आणली बाळा? हो का? गाडी आणली. हा,
हो काय?
चौघच जण.
मग करवा बाई.
चला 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 चला.
ये,
बघू मला दे, मला जायचे शेताला. शेताला नेऊन जायला, शेताला जातो घेऊन.
कोणाची घेतली सायकल?
ए पिलू,
अरे तुझी सायकल घेतली का त्यांनी?
हो जरा राडा आला.
युवांश, दादाची सायकल घेतली तू?
बस ना बाळा. हे खाली काहीतरी टाक, सड्डे टाक बसायला.
नाही, असू दे.
पिंकी मावशी आली बाई.
चला, आम्ही देवळात जाऊन आलो, मस्तपैकी तयारी केली, चिकन वगैरे मॅरिनेट करून वगैरे घेतलं. आता आम्ही झालो शेतामध्ये. शेतामध्ये जाऊन आम्ही जेवण बनवणार आहे. हा, याचं पहिले ऐकायचं. अय्या युवांश, युवांश आणि मी मॅचिंग मॅचिंग झालोय. हा, matching matching, same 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 कपडे घातले. आता आम्ही चाललोय शेतामध्ये. शेतावर जाऊन मस्तपैकी चूल पेटवणार आणि मग तिथे आम्ही बिर्याणी बनवणार आहोत, चिकन बिर्याणी. आणि ओमकार गेलाय पुढे, ते दोघांची गाडी आणि आम्ही दोघी इकडे मागे.
थेट चल थेट.
कुठे <laughs> एक सरळ चाललंय शेताकडं. आलोय आम्ही फायनली शेतावरती. म्हणजे शेतावर नाही पोहोचलोय, शेत कुठे आम्हाला माहित नाही.
काय नाही जागला तरी होतं.
पुढे हो. हा, हाच आहे की त्यांनी प्लेन केलंय. आम्ही आधी पण व्हिडिओ टाकलेले आहेत, 2 वर्षापूर्वी आलो होतो आम्ही, तेव्हाची व्हिडिओ आहे. तर आम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, तर व्हिडिओ जाऊन नक्की बघा. आता वडाखाली इथे बाबांचे बैल वगैरे बांधलेली आहेत. उतरा आम्ही सोनू. हो, जाऊ नको जवळ, मारेला तुला. म्हैस बघ, म्हैस, म्हैस कुठे? म्हैस शिन्नी यू. हो, मामाला मारायला उठली बघ. जाऊ नको जवळ सोनू. अरे ते तुझ्या वजनाने खाली येईल तुटून.
ते ना झाडामध्ये पण
हा युवांश तेच बोलतोय, हॉर्स बघ तिकडे, हॉर्स आहे बाबू. मी बोला काहीला हॉर्स बोलतोय का काय? सगळे लहान झाले, लहान.
नाही मोगली.
हा मोगली. एकाने इकडून एकाने तिकडून एक साथ, तिघांनी एक साथ आणि धडका. बघ कसं दिसतंय.
माग धर. धर माग मला.
ये इथं. अहो, हा छान आहे. धर, तू मोठा आहे हो. तो का मोठा आहे, बरोबर आहे ना? ये ये बस, कोपरू बस माझ्या.
मला भीती वाटते. बाईक मागून धरा, द्यायचं गच्च पकडी वश पडशील.
उभा राहा तो डायरेक्ट. बस ना. हा, तू बस, तू धर. तुला काटत आहे ना?
युवाशला
हा, हे.
सुटते. सुटली वाटत.
नाही, सुटली. नाही रे,
सुटली सुटली सुटली.
अरे दोरी इथे आहे वरती. नाही सुटली. हा, सुटली दोरी.
युवाशला धरा. ओंकारचा जबरदस्त स्ट्रगल चाललाय त्याला पकडण्यासाठी म्हशीचा पिल्लाला. आणि ते गाईच्या पाठीमागे उभा आहे, परत तिकडून मागून आलाय तो.
तो मग त्याला खेळवते मग. नको त्रास देऊ.
बावळट लागेल ना.
अरे, अंडा सापडला.
कोणाचा अंडा आहे पण?
कोंबडी अंडा भेटला, अंडा.
इकडे आमचा ओंकार बघा अशा पद्धतीने लाकडं गोळा करते. इकडे जर लागला तर बघ. आणि दगड गोळा करायला गेले दगडी आणि अंडी घेऊन आले. अंडे सापडले कुठे?
दगडाने अंडा दिलाय.
दगडात.
ते काळी कोंबडी जाते दगडात.
चला चिकन मध्ये टाकायला होईल, एक ऑमलेट मारता येईल.
तो हलकट खवट.
दगडी घेऊन या. हमाल आणले आम्ही एक.
संडे या मंडे.
असा फोटो काढायला जी ओंकार तुझा पकडलेला आहे. कसा पकडलाय सांगते. माझा मामा आलाय, मामान त्याला पकडून दिले हातामध्ये आणि हा बोलतो असं दाखव की मी पकडलंय म्हणून त्याला.
युवा तिकडे हो, युवा. बरोबर ना बाई?
ए तुला जायचं का?
तिकडे तो छापा. अरे नको, फास्ट बसतो मग.
फास्ट बसताय रे ओंकार. पळाला परत. याचे प्रयत्न बघितलेत का? बिर्याणी जरा जास्त टेस्टी बनणार आहे, कारण पहिल्यांदा सगळेजण कामाला लागलेले आहेत. तिकडे ढोर मेहनत करून चूल पेटवणं चाललेलं आहे. ओंकार आमचा कधीच्या काळात काम करतो.
आणि हा मोबाईल मध्ये.
दुसरा माणूस आमचा, दुसरा माणूस कधीच्या काळात ना मला आज काम करतात दिसायचं आहे. फक्त कामचा हातभार लागू दे म्हणून कांदे चिरायला बसलेले आहेत. एक जण चूल पेटवते. याला आम्ही युवाशला सांभाळायला ठेवलेलं आहे भाविकला. एवढं एक काम कर फक्त.
हा.
आणि मी आता तांदूळ निवडून घेते आणि मग भात शिजायला घालायचे. ओमकार गेला भात हलवायला आणि त्याचा पिस्तूवर पाय पडला आणि त्याचा पाय भाजलाय.
पहिला गडी गारस. पहिली आवाज असा, पहिली पनवती, पहिला गडी बारस. नको पकडू.
तो छोटा व्लॉगर मग व्हिडिओ चालू केली आहे आणि सगळ्यांचे व्हिडिओ काढते. आणि बाबा त्याला म्हणतात याचं काढलंय का, याचं काढलंय का. छोटा व्लॉगर आहे तो. ते बघा व्हिडिओ काढत चाललाय. सोनू काय करतो? अच्छा फोटो काढतो. हळू ये नाही तर मारायला खाऊ.
छोटा ब्लॉगर आहे आमचा. आणि हे येडं पाय भाजून घेतला आत्ता जस्ट.
लाकडाने भाजलंय.
हो, लाकडाचा विस्तू पडला होता त्या बाजूला.
त्या उन्हाचा बघ किती जाळ होतो
अरे आज एका
एक घडी बाद झालाय आमचा आणि आता दुसरा घडी आलेला इथे जेवण बरोबर. मिरच्याच टाका, टमॅटो नका टाकू, आलं लसूण पेस्ट टाकायचं. आणि बनवायच्या नादात. आणि मस्त काय चाललंय बघायला आलो तो बाबांसोबत घोड्याला खायला घालतोय गोडी. तर बाबा बसलेत आणि इकडे युवांशचं बघा काय चाललंय. अय्या घोड्याबत्ती बस, काय नाही घालत, खायला घालायला नाही घाबरत आणि बसायला काय घाबरतो. बाबांनी धरलंय ना सोनू, शिकायला तिने बोलते म्हणून नाही बसायचं येड.
हे केलं ते चांगलं ते. हे अंगाला यायचं.
काय
हे बघ.
केस लागली अंगाला, शिशी खाऊच घाल तिला खायला फक्त.
काय तुला
मी जाऊ शकत नाही कारण का माझा पाय भाजलेला आहे. आता बघू शकतात.
एवढे शेफ बोलवले एकेकाला एकेकाला काय व्हायला लागले तर कसं होणार. जाऊ दे, तुम्ही जोपर्यंत नीट आहे तोपर्यंत तुम्ही करा. काय आहे ना का आता हळूहळू उलट चव लागेल चुलीवरची.
यायचं आहे.
थोडं भात गिचका झालाय पण टेस्टी दिसते. बिर्याणी आमची रेडी झालेली आणि आम्ही ते जेवायला बसलेलो आहे. कसं लागते भावी?
लाजवाब हॉटेलला आलोय.
हो, हॉटेल आले. खोटी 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 तारीफ नाही करायची, खरं सांगायचं. मीठ कमी आहे.
पारून डाबा आलं.
पारुंडाच्या ढाब्यावर आले, बरोबर आहे. बाबा भात घ्या. नको? काय खाल्लं तुम्ही मग?
नवं रेशनचा तांदूळ आहे.
हो, बाबांनी गेले त्या खाऊन वगैरे झालं आणि हे सगळे मस्त आडवे पडलेत आणि मी ते भांडी घासत होते उन्हामध्ये बसून आणि स्वप्नीलने माझी व्हिडिओ काढली आहे. एवढीच माझ्या हाईटपेक्षा झाड असेल हे. आणि त्याला बघा आंबे लागले, कैऱ्या लागले, सॉरी, केवढ्या मोठ्या मोठ्या. एवढीच झाड आहे. हा, ह्याच झाडाचे आहेत. मला वाटलं का ही फांदी वाकली आहे म्हणून. ह्याच झाडाचे आहेत कैऱ्या. ह्या झाड बघ माझ्या हाईटला थोडंसं उंच असेल, थोडंसं एवढीच उंच असेल माझ्या हाईटला. हा, आणि बघ एवढं कैऱ्या लागले इथे, लागले खाली डायरेक्ट. येऊन जो तर बाबांच्या गोठ्यावर आलोय, म्हणजे आम्ही तिकडून चालत आलो आणि आता येऊन पोचलो इकडे परत फिरत फिरत गोठ्यावरती. हा इथे गोठा आहे, हा बघा.
लास्ट टाइम पण आम्ही सगळे व्हिडिओ घेतले, त्यामुळे आता काही एवढं डिटेलमध्ये घेत नाही. मी आय बटनमध्ये पण व्हिडिओ देते, इकडे आता वरती दिसत असेल. तर गोठ्यामध्ये सगळे गोठ्यातले गाई वगैरे तिकडे बांधलेले आहेत ना, तर इकडे फक्त कोंबड्या फिरतायत. मम्मी ओय केवढ्या आहेत कोंबड्या. हे वडाचं झाड आहे, या झाडाखाली इकडे गाई वगैरे बांधले सगळ्या म्हशी. हा दुसरा गोठा बांधला I think. इकडे या ना, म्हणजे रात्रीचे ए सगळे कोंबडे आहेत. हाय बाबा, केवढ्या उड्या मारतात त्या कोंबड्या पण. हाय हे बघ, कसली जंप केली त्यांनी. गाई, बैल, म्हशी, घोडी त्यांचे सगळे पिल्ल विल्ल सगळे इकडे बांधलेले आहेत. आणि हे बघा, हे आमचे तीन वांदरं झोपले तिथे, मस्त खाऊन पिऊन झालं. मी इथे भांडे पण घासून ठेवलेली आहेत. ही थोडीशी राहिलेली बिर्याणी आहे, शिल्लक राहिली आहे. आणि हे येडे झोपले. ते झोपायला आलेत का? उठा, जायचंय, चला आपल्याला, चला. इथे पण फ्रेश वाटते आता.
22,000.
हा
हे आंबे 22,000.
हे पण घेतले समोर. आम्ही एवढा वेळ झालोय सांगतोय उठा उठा उठा, तर उठले नाही. दशे मामाने गुरं सोडली सगळी, यांच्या बाजूने जायला लागले, पटापटा उठून बसले. <laughs> मामीशी ओळख करून घेते. काय पाहुणं बरं आहे ना विचारते. कसं उठून बसले पटकन. आत्ता जस्ट मी बोलत होते उठा उठा, तर नाही उठले. तशी गुरं बघितले तशी उठून बसले लगेच. त्यांना वाटलं अंगावर येतात का. तिथे नको येऊ, थांब मीच येते तिथे बाबू. गुंडिया मी आले गावात फेरफटका मारायला. आता इकडे रस्ते बिस्ते झालेत, पहिले इकडे नुसते झाडे झाडे होते. आणि इथे तर आम्ही कपडे धुवायचो. ही विहीर आहे, ही छोटी होती आणि हाईट वाढवली त्यांनी आता. आणि इथे कपडे धुवायला यायचो मावशीसोबत आमच्या. आणि ते स्मशान. आणि हे फोटो काढतात, फोटोशूट करतायत. कुठे कुठे करतायत? स्मशानभूमीच्या बाहेर. वा रे वा. वरती तो सिम्बॉल बघा मस्जिदचा. कुठे पोरगा ना अजिबात ऐकत नाही, अजिबात. नुसतं गाड्या घोड्या बघत नाही, पळत सुटतो. आलो आता बस स्टॉपला.
अरे ऐकत जा.
भरपूर दुकानं झाली आहेत नवीन नवीन. आम्ही रात्री आलो होतो इकडे दुकानामध्ये खाऊ घ्यायला, मगाशी पण आलो होतो, त्याला माहिती तेव्हाच तो तिथे पळतोय सारखा. इकडून जायचंय आपल्याला, गोल राऊंड मारून येऊ. चल सोनू, हा घे आईस्क्रीम घे, दुकान बंद आहे. हा घेतली, चल. काका नाही मामा नाही तिथे, चल इकडं जायचंय आपल्याला. चला.
एवढं टोकवर मिळत.
काय बोलतील. इथे होतं पहिले बघा, हे लिहिले ना इच्छापूर्ती बघा लिहिले ना ते तिथे होतं मेडिकल. एवढं काय लांब नाही आहे तसं. लोक बोलतील या लोकांनी गाव कधी बघितलं की नाही, काय गोल गोल चकरा मारतात गावाला.
पक्का लांब बिन बिन तिकडे हेलपाडू.
काय
आपण काय मागं आलो का? आपण उलट करायचं का?
आपण त्याच्या मागावर नाही आले, तो त्याचं त्याचं फिरतोय एकटा, आपण आपलं फिरतोय.
आपण असं झालं लपूया ना.
नाही आपण गोल जाऊयात फेरी, तिकडून आलो ना आपण वरतून, आता आपण घराच्या इथे उतरू बरोबर.
हा ओय हात पकड.
सनसेट सनसेट
अरे बघ, अरे तिकडे बघ.
गाडी
चला ना, चला.
मार.
ए कसं कसं कसं
कसा कसा चला ना, चला
मार
बाबू. घाबरलं घाबरलं. आता नाच, आता नाच नाच. तो छोट्या याच्यावर जाईल, तू मोठ्या याच्यावर जा, आहे की नाही? नवीन बांधले वाटते ही बिल्डिंग. ब्रह्मनाथ विद्या मंदिर parunde. भारी वाटते इकडे इकडे या. बरोबर.
दिसतंय ना.
सोनू काय काय रे, तू त्याला नाही करत का? तो कसं तोंड बारीक करून मग मला नाही कळत, मला नाही कळत. लटकव त्याला तिथे, लटका.
लटक. हा ते काठी
काठी फेक, काठी फेक खाली. हा लटक.
पकड इथं.
हा वाव. काय आलं? तू तर आता बोलत होता मला नाही कळत, मला नाही कळत.
परत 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 पकड.
लटक. झोका खेळ, झोका मागे पुढे. ये आता युवंश शाळेत जायचं ना, शाळेत जायचं ना, मी तर शाळेत आला युवंश. जा.
अरे एकच येत ते.
2.5 3 आणि 4 ना. आम्ही 2 रुपयामध्ये एवढं थंड आणि कसलं ते फिल्टरचं पाणी घेतलं इथनं. आम्हाला इथलं पाणी बाधतं ना, म्हणून आम्ही इथलं फिल्टरचं पाणी नेतोय. तसे या ब्रिसलेरे भरपूर संपवलं. ते चालतं ना खरंच. सोनू डॉग येईल अंगावरती. इकडे दाखव. हट. आता आम्ही जाऊन झोपतो. उद्या सकाळी आम्ही घरी जायला निघणार आहे. तर आम्ही ब्लॉग इथेच एंड करतो. Bye bye, thank you for watching.